नमस्कार मैत्रिणींनो, आज घरगुती misal pav करणार आहे मी. चला मग साहित्य बघूया त्यासाठी काय काय लागणार आहे ते. अगोदर भिजून घेतलेली आहे मटकी, छान मोड पण आलेत त्याला. कुकरमध्ये टाकून घेऊया त्याला, स्वच्छ धुवून धुवून घ्यायची त्याला छान. मस्त मोड आलेत बघा घरी भिजवल्यामुळं. पाणी घालूया लागन तसं. थोडीशी हळद घालायची. कुकरमध्येच टाकले ना हळद लावायच्या वेळेला छान कलर येतो त्याला सगळा. थोडं मीठ घातले. झाकण लावून एक सिट्टी काढायची, जास्त काढायची नाही आहे. आपल्याला जास्त काही गाळ करायची नाही. त्यासाठी 4 कांदे घेतले ग्रेव्हीसाठी, मोठी मोठी चिरून घ्यायची किंवा अख्खी भाजले तरी चांगलं चालता. मी चिरून घेऊन भाजणार आहे. थोडं तेल टाकून तेजपान, लवंग, मिरे, थोडीशी दालचिनी आणि कांदे टाकूया. तुम्हाला जर आवडत असला अजून तिखट तर तुम्ही टाकू शकता अजून लवंग मिरी जास्त. कांदे टाकून छान परतून घेऊया त्याला. खोबरं पण घेऊया थोडंसं परतून. छान परतले गेले आणि अगोदर खोबरं बारीक करून घेतले मी. परत कांदा वगैरे घालूया त्यात. थोडासा लसूण घातलाय, थोडंसं अद्रक घातलंय, 2-4 हिरव्या मिरच्या आणि अर्धाच टोमॅटो घेतलाय मी. थोडीशी कोथिंबीर. मटकी पण छान शिजले गेली, एकच सिट्टी घेतलेली आहे. तेल गरम करून थोडे जिरे घातले आणि अगोदर मट टाकून आपण छान परतून घेऊया त्याला. रस्सा नंतर करणार आहोत आपण. बघा हळद टाकल्यामुळे कलर छान आलाय त्याला. त्यामध्येच थोडंसं धना पावडर घालूया आपण. अगदी 1 चमचा घातला धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट घालूया. परतून घेऊया परत. यामध्ये घातल्यावर चव वेगळीच येते जरा मिसळला. थोडीशी कोथिंबीर घालूया.
परत ग्रेव्ही करून घेऊया आपण. थोडं तेल घातले, जी ग्रेव्ही काढली ती टाकून परतून घ्यायची. छान परतून घ्यायची त्याला, थोडीशी कलर बदलूस तर. तेल पण सुटायला लागलं बघा थोडं थोडं. मसाले घालूया. कांदा लसूण मसाला घातला 1 चमचा, लाल तिखट 1-1.5 चमचा असेल, गरम मसाला, धना पावडर घातलंय 2 चमचे. आणि इकडे मिसळ मसाला घालूया. छान ग्रेव्ही परतून घेऊया. याच्यामध्ये काय असतं, ग्रेव्ही जास्त वेळ शिजू द्यायची, जेवढी शिजन तेवढी छान लागते खायला पण आणि तेल पण सुटतं भरपूर. मग थोडं पाणी घालूया त्याला, मीठ घालूया, नंतर पाणी टाकूया थोडंसं. भांडं विसरून टाकलं मी पाणी. पाणी टाकलं की मसाले पण छान शिजले जातात, ग्रेव्ही पण शिजते छान. बघ शिजले गेली छान, झाकण ठेवतो मी. मस्त तेल पण आले वरती. आवडीनुसार पाणी घालूया आपण. जसं लागेल तसं पातळ घट्ट जसं पाहिजे तसं करू शकता तुम्ही. मस्त तेल आले बघा. 2-3 उकळी आणून घेऊया त्याला. जेवढी उकळून तेवढी पण छान होती तयार. थोडीशी कोथिंबीर घालूया वरतून. बघा छान उकळी गेली आहे. 5-10 मिनिटं उकळून घेतली मी. मस्त कलर बदलला आहे त्याचा. एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. साहित्य बघा मिसळ पाव घेऊया एका डिशमध्ये. अर्धा लिंबू पण घेतला. मिसळ म्हणलं की लिंबू येणार, कांदा येणार. रस्सा टाकून घेऊया.
मिसळ पण टाकूया थोडीशी. मिसळ म्हणजे मटकी जे परतून घेतली ती टाकूया. थोडासा कांदा घालूया वरतून. शेव घालूया फरसाणची. खूप मस्त झालं आहे मिसळ आपली आजची. परत थोडीशी मटकी टाकली मी वरतून. कांदा, कोथिंबीर घालूया. वाह, छान दिसतंय बघा. नक्की करून बघा घर. माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. नक्की कमेंटमध्ये सांगा misal pav कसा झाला आहे.